buldhana जिल्ह्यात दिवसाढवळ्या एका अल्पवयीन मुलीच्या तोंडावर स्प्रे मारून अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र नागरिकांच्या सतर्कतेनं अपहरणाचा प्रयत्न फसला. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे.
शुक्रवारी सकाळी बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर मोताळा मार्गावर एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. कारनं आलेल्या तीन अपहरणकर्त्यांनी मुलीच्या तोंडावर भूल देणारा स्प्रे मारून तिचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला. मात्र नागरिकांनी हा प्रयत्न मोडून काढत अपहरणकर्त्यांचा पाठलाग केला. संतप्त नागरिकांनी त्यांच्या कारचीही तोडफोड केली. बोरखेडी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तिघांना अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या तिघांपैकी दोघे बीड जिल्ह्यातले तर एक उत्तर प्रदेशातला रहिवाशी आहे. या घटनेनंतर बोरखेडी पोलीस ठाण्यात मोठी गर्दी जमली. अत्यवस्थित असलेल्या अल्पवयीन मुलीला उपचारासाठी मलकापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणात पोलीस पुढील कारवाई करत आहेत.
सकाळी तीन मुली शाळेत जाण्यासाठी निघाल्या असताना एक लाल रंगाच्या स्विफ्ट व्ही डी आय गाडीमध्ये तीन इसमांनी त्यां एका मुलीचं अपहरण केलं. ते बातमी पोलीस स्टेशनला मिळाल्या मिळाल्या पोलीस फोर्स त्या दिशेने रवाना झाला आणि पुढील पोलीस ठा ठाणे जे आहेत बोराखडी, buldhana त्या रूटवर जे पोलीस ठाणे आहेत त्या ठिकाणी आपण नाकाबंदी करण्याचे संदेश पारित केला. त्याप्रमाणे त्या गाडीचा पाठलाग केला आणि गाडी बोराखडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये डिटेन करण्यात आली व त्या मुलीची सुटका करण्यात आली व ते आरोपी देखील ताब्यात घेण्यात आलेले आहेत.